तर नमस्कार मित्रांनो, उद्या आपण येत आहे कोल्हारला, जे की कालवडीचं ब्युटी कॉम्पिटिशन आहे. तर उद्या आपण तिकडे येणार आहे. कार्यक्रम लाईव्ह पण होणार आहे. व्हिडिओ वगैरे तुम्हाला सगळं भेटणार, पण तुम्ही नक्की या, कारण मी पण येतोय Rb Farm channel आणि आपण सगळा कार्यक्रम लाईव्ह आणि पूर्ण यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे सगळं बनवणार आहे. तर तुम्ही पण नक्की या. तर उद्या भेटूया आपण. उद्या संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह होणार आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही बघताय आता स्टेज वगैरे, जे रिंग वगैरे कॉम्पिटिशनसाठी कालवडीच्या सगळं एकदम रेडी झालेले आहे. तर खूप छान नियोजन झालेलं आहे. यावर्षी फर्स्ट टाइमच म्हणजे कळस वगैरे सोडून दुसरं कॉम्पिटिशन होतंय महाराष्ट्रामध्ये, जे की स्पेशली कालवडीसाठी आहे. आणि नेक्स्ट टाइम मिल्किंग वगैरे सगळं होणार आहे. तर प्राईज पण खूप छान आहे. पहिलं बक्षीस जवळपास पहिलं बक्षीस जवळपास एक्केचाळीस हजारापर्यंत आहे. तर सगळ्यांनी आणि ज्यांना आतापर्यंत सहभाग नसेल नोंदवला तर तुम्हाला पोस्टर वगैरे दिलेले आहे, त्याच्यावर नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून कालवडी नोंदवू शकता. कालवडीचं वय वगैरे, गट वगैरे सगळं दिलेले आहे, त्यांना नंबर आहे. आयोजकाला कॉल करून तुम्ही ते नाव पण नोंदवू शकता. आणि उद्या सगळ्यांनी नक्की या, आपण सगळे भेटूया उद्या कोल्हारला. कोल्हार श्रीरामपूरपासून काहीतरी पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तर चला मित्रांनो, मी येतोय उद्या, तुम्ही पण या, नक्की भेटूया सगळे आणि पूर्ण कार्यक्रम वगैरे व्यवस्थित पार पाडूया.